मित्र हो, नमस्कार. परमेश्वर कृपेने आपण सर्व आनंदात आहात ही सदिच्छा. मी शरयू नागेश घाडी, प्रसादची आई. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलवर आपण आज ऐकणार आहात योग्य वेळी मुलांचे मित्र व्हा, योग्य वेळी त्यांना वेळ द्या या बाबतीतले आणखी काही अनुभव. आम्ही ज्या नवीन जागेत राहायला आलो तिथे प्रसादच्या दृष्टीने खूप छान सोयी होत्या, पण इथे मात्र आम्ही तिघेच असल्याने खऱ्या अर्थाने पालक म्हणून आमची जबाबदारी सुरू झाली. प्रसादला इथे जास्त मित्र नसल्यामुळे आम्हीच त्याचे मित्र म्हणून सर्व काही करत होतो. पण ह्या मैत्रीमध्ये भावनेचा अतिरेक किंवा तो चालत नाही म्हणून अतिलाड करणे मुळीच नव्हते. कधीकधी आमच्या घरात एखादी गोष्ट खरेदी करायची असली तर आम्ही आधी प्रसादचीच आवड विचारायचो, त्याला सहभागी करून घ्यायचो. बऱ्याचदा त्याच्या आवडीप्रमाणेच आमची खरेदी व्हायची, कारण त्याची आवड, त्याचा सल्ला खूपच छान असे. असंच प्रसादच्या गृहपाठाबाबतीत मागच्या भागात मी थोडंसं बोलले आहे, पण त्या बाबतीत अधिक आज मी सांगू इच्छिते. प्रसादची बोटं कमजोर असल्याने त्याच्या शाळेनेच आम्हाला परवानगी दिली होती की तुम्ही प्रसादचा गृहपाठ लिहून देत जा. पण अनुभव असा की त्याचा गृहपाठ सांगताना मला जरी काही वाटलं सांगावंसं तरी ते मला तो करू देत नसे. त्याचं अनेक वेळा सांगणं असे, आई, बाईनी असं सांगितलं आहे की सर्व अभ्यास तुमच्या मनानेच करायचा, उत्तरं तुमच्या मनानेच लिहायची, चुकली तरी चालतील. तिथे माझं शहाणपण अजिबात चालायचं नाही. काही वेळा प्रसादचा निबंध लिहिताना मला काहीतरी अधिक सांगावंसं वाटायचं, पण इथेही मला तो काही अधिक सांगू देत नसे. शेवटी प्रसादच्या दहावीत त्याचा निबंध अधिक चांगला व्हावा म्हणून मला वेगळा प्रयोग करावा लागला. तो आपण नंतर ऐकणारच आहात. काही वेळा प्रसादकडून कळायचं की शाळेतील इतर साधारण डिसॅबल असलेल्या मुलांना काही एन जी ओने बाहेर फील्ड व्हिजिटसाठी नेलं होतं, पण प्रसादसारख्या गंभीर डिसॅबिलिटी असलेल्या मुलांना शाळेतच ठेवलं होतं. खरं तर तो हे अगदी सहज सांगायचा, कुठेही दुःखाचा लवलेश दिसायचा नाही. पण ह्या आईचं मन मात्र थोडं दुःखी व्हायचं, कारण तो फील्ड व्हिजिटचा आनंद माझ्या प्रसादला त्या दिवशी मिळालेला नसे. पण पालक म्हणून मात्र मी लगेचच प्रसादच्या बाबांना सांगायची की अहो, ह्या रविवारी आपण मात्र प्रसादला अमुक ठिकाणी घेऊन जायचं. आणि मग रविवारी आम्ही टॅक्सीने प्रसादला त्या ठिकाणी नेऊन तो आनंद देत असू.
पंखाविना भरारी मुलाखत कार्यक्रमात आम्ही प्रसादचे मित्र कसे होतो यावर मी हे सर्व काही सांगत असते. सुट्टीच्या दिवशी मैदानात मुलं खेळताना पाहिली की कधीकधी प्रसाद थोडा दुःखी दिसायचा. एकदा तर त्याने मला विचारलंच, आई मी कधी खेळायला जाणार? अशा वेळी मात्र माझी फार गोची व्हायची. कसं तरी एखादं उत्तर मी सांगून ती वेळ सावरून न्यायची. पण मग मात्र सुट्टीच्या दिवशी आणि इतर दिवाळी, मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही प्रसादचे मित्र म्हणून घरात त्याच्याशी भरपूर खेळायचो. कॅरम, पत्ते हे खेळ खेळताना खरं तर प्रसाद स्वतःच्या हाताने खेळू शकत नव्हता. मग आम्ही काय करायचो, प्रसादचा डाव आला की त्याचा डाव तो सांगेल तसाच आम्ही खेळायचो. आम्ही आमचे पत्ते हातात घ्यायचो, पण प्रसादचे पत्ते त्याच्यासमोर पालथे ठेवलेले असत. त्याचा डाव आला की तो सांगेल तोच पत्ता आम्ही ओपन करायचो. अशा अनेक गोष्टी आहेत. तर अशाच गोष्टी सांगितल्यानंतर एकदा एका शासकीय प्रशिक्षणात मुलाखत कार्यक्रम संपल्यावर लंच ब्रेकमध्ये एक मुलगी माझ्या जवळ आली आणि रडू लागली. मला काही कळेना. मी म्हटलं, बेटा का रडतेस? मॅडम, खरंच तुम्ही मला आधी भेटायला हव्या होतात. तुमची भेट आधी व्हायलाच हवी होती, कारण आज जे तुम्ही सांगितलं ना ते मी आधी करायला हवे होते, पण मी असं काहीच केलं नाही. माझा मुलगा नॉर्मल आहे, आता बारावीत आहे, पण मला वाटतं त्यांनी माझ्याशी बोलावं, मला काही सांगावं, पण तो कधी थांबतच नाही. मित्रांबरोबरच जास्त वेळ तो बाहेर घालवतो. मॅडम, मला आज तुमच्यामुळे कळलं की माझं काय चुकलं. खरंच त्याला लहानपणी मी योग्य वेळ दिला नाही, तुमच्यासारखी त्याची मैत्रीण झाली नाही. फक्त त्याच्या भौतिक गरजा, खाऊ, खेळणी, गिफ्ट हे मात्र मी देत राहिले, पण योग्य वेळ त्याला दिला नाही. खरंच मुलांसाठी योग्य वेळी वेळ देणं हे किती महत्त्वाचं आहे. त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देणं, शंकांचं निरसन करणं. आपण जर योग्य वेळी मुलांचे मित्र झालो तरच मला वाटतं आपली मैत्री ते शेवटपर्यंत निभवतात. कायम ते आपल्याशी मित्राप्रमाणे वागतात. कदाचित आपल्या प्रारब्धाप्रमाणे समजा असं झालं नाही तर आपण काही केलं नाही, आपल्या कर्तव्यात काही कसूर ठेवली नाही, उणीव ठेवली नाही, याची खंत तर आपल्याला होणार नाही. कारण खाऊ गिफ्टपेक्षा मुलांना वेळ देणं फार महत्त्वाचं आहे. प्रसादबरोबर आमची मैत्री अशीच वाढत राहिली. त्यांनी कधीही कोणता प्रश्न विचारला तरी मी त्याला पटेल असे उत्तर द्यायची. सांगायचं झालंच तर एक उदाहरण मी सांगते. हल्ली खरं तर टी व्हीवर अनेक गोष्टी खुल्याआम दाखवल्या जातात आणि मग काही प्रश्न पडले तर मित्रमैत्रिणी आपापसात बोलून एकमेकांना त्याबद्दल माहिती देतात. पण प्रसादचं तसं नव्हतं. एकदा काय झालं, कुठेतरी त्यांनी ब्रा पाहिली आणि मला सहज विचारलं, आई हे काय आहे? मी सहज सांगितलं, अरे तू बाबा शर्टच्या आत बनियन घालता ना, तसंच बनियन हे मुलींचं असतं, आम्हा स्त्रियांचं असतं. असे प्रश्न लहान असताना सर्वांनाच पडतात, पण अशा वेळी मुलांना न रागवता ओरडता त्यांच्या बुद्धीला पटेल असं उत्तर देणं हे फार मोठं कसब असतं. जर कधी एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर प्रामाणिकपणे मला माहिती नाही, हां मी कळलं की तुला नक्की सांगेन असे मी प्रसादला सांगायची. तर कधीकधी प्रसादकडूनच मला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं मिळत, तर एखादी नवीन माहितीही त्याच्याकडून मला मिळायची. त्यामुळे प्रसादला कौतुकाने जवळ घेऊन मी माझा प्रसाद किती माझा मोठा मित्र आहे अशी भावना व्यक्त करायची. खरंच मुलांशी मैत्री ही देवाशी मैत्री असते. मुले ही देवाघरची फुले. आजही साठाव्या वर्षी मुलांचा संस्कार वर्ग घेऊन वेगवेगळे उपक्रम करून दिव्यांग मुलांसाठी दिव्यानंद हा कार्यक्रम करून आम्ही प्रसादची मैत्री निभावत असतो. मित्र हो, आता इथेच थांबते. आपण पुढील भागात ऐकणार आहात की प्रसादचं दहावीचं वर्ष, अनेक आव्हानं पण पुढे मान आणि सन्मान. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.